जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला थेट इशारा दिलाय. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली आहे. जर मागणी मान्य चलढाकल केली तर येत्या एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील आझाद मैदानावर मोठ्या संख्येने समाजाला घेऊन उपोषणाला बसण्याची घोषणा मनोज जरांगे यांनी केली आहे. सरकारवर फसवणुकीचा आरोप करत मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांच्या योजनाही बंद केल्याचा दावा केलाय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की आपण मुंबईवरून आरक्षण घेऊन येणार किंवा आपली मयत येणार, असा थेट निर्वाणीचा इशारा जरांगे यांनी राज्य सरकारला दिलाय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोरगरीब मराठा समाज बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, पण त्यांनी अद्याप कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण मोठ्या संख्येने समाजाला घेऊन मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहे. आता मी मुंबईवरून आरक्षण घेऊन येणार किंवा आपली मयत येणार. सरकारने फक्त मराठा समाजाची फसवणूक केली आहे. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांच्या योजना बंद पाडल्या आहेत. समाजाचे प्रचंड हाल होत आहेत आणि हे हाल मला बघवत नाहीत. आता जगेन की मरेन हा प्रश्न माझ्यासमोर नाही. फक्त मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याचा ध्यास आहे आणि तो मी एकोणतीस ऑगस्टला पूर्ण करणार, असा थेट इशारा सरकारला दिला.
आज आमच्या गरीब मराठ्यांच्या लेकराला मोठं व्हायची वेळ आली, आरक्षण मिळून आमदार खासदार मंत्री बोलत नाहीयेत. हे समाजाचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे. मी तर लढणार आहे, समाजही लढणार आहे. बरं आहे ना, पडू द्या जरा, ते समाजाच्या नजरेतून पडले पाहिजेत, कारण मराठ्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही राज्यात कोणाची. आता आली ना, उलाटले व ते कळू द्या ना समाजाला एकदा, मग समाज दाखवेल त्यांना आणि तुम्हाला कळेल ना आता एकोणतीस ऑगस्टला काय होतं.
बरं, शेवटची बैठक तुम्ही राज्यव्यापी आंतरवालीत घेतली, त्यानंतर आता ही शेवटची वारी असेल का मुंबई?
मरू नसतं विजयच घेऊन येईल, मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल. मोकळा माघार येत नाही. गरिबाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी मागं हटत नाही आता.
कारण वारंवार तुम्ही आंदोलनं करताय, उपोषणं देखील केलेली आहे, अनेक लोक तुम्हाला येऊन भेटून गेले, सरकारचे असतील किंवा विरोधी पक्ष असतील, मात्र यावरती आता काही तोडगा निघत नाहीये.
हे आता तो प्रश्न आमचा नाही ना. आमचे प्रामाणिकपणा आम्ही समाजाच्या वतीनं सहा कोटी मराठ्यांच्या वतीनं सगळ्या प्रतिनिधींना सांगितलं, सरकारला पण सांगितलं. सोडवायचा का नाही त्यांचा प्रश्न आहे, पण आरक्षण कसं घ्यायचं हे त्यांना मग एकोणतीस ऑगस्टला कळत. मी आरक्षण घेतल्याशिवाय वापस येत नाही. एक तर मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल मराठ्यांच्या आरक्षणाचा. या एकोणतीस ऑगस्टला.